धीरज शेठ भांडवलकर सासवड.
आज आपली इच्छा होती हिंद केसरीचा किताब घ्या आज पूर्ण झाली.
पावती द्या बनवा त्यांना.
आज काय बोलू शकता आज आनंद
आता गाडी गेलेली पोलीस स्टेशनला जाऊन एनसी नोंदवा.
काय आज अं, एक नंबर झाला सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं एक नंबर केलेला.
अ, याआधी आपल्या आपण कोणते कोणते बैल हाकलेत मोठे?
महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल आणले ते.
ना मग असा वाटला होता का जेव्हा तुम्ही हे बैल अ, चालवत होते की बाबा आपण होणार या बैलाचा म्हणजे हा विजेता प्रथम पारितोषिक आपल्याला भेटेल आणि त्यांच्यामुळे आटलं होतं का?
एम एस पन्नास क्यू एकतीस चोवीस. गाडी चोरीला गेली. बघा तिकडे कोणी लावली असेल आणून द्या.
शंभर टक्के गट काढल्या
अजून काय बोलू शकता दादा तुम्ही अ, रा- धनिकेचा राजा सोबत कधी गाडी हाकलली असेल हारण्यासोबत ही पहिल्यांदा होती का?
दिला का? चौथा दिला का? तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम.
हरण्याचा स्पीड जास्त आहे हरण्याचा एक नंबर बैल शहाणा बैल पळतो इथं पब्लिकचा बैल आहे त्यामुळे त्यावर बैलाला बसाय काढायला काही अडचण नाही मला
मुरुमकरांचा सुंदर आणि सुसगावकरांचा बकासूर. या तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
महान भारत केसरी झालेला हरणा आणि घरनिकीचा राजा सध्या नाव करतो त्या बैलाबद्दल काय बोलू शकतो?
या पटकन चला.
एक नंबर बैल तो.
कारण का मथुर अ, राहुलभाई पाटील यांचा मथुर मथुर सुद्धा राहुलभाई पाटील सुद्धा घरनिकीचा राजासोबत पैरा लावण्यासाठी रेडी होते आणि ती शर्यत झाली सुद्धा होती. असे मोठमोठे पैरे घरनिकीच्या राजासोबत अ, खेळायला बघतात त्याबद्दल काय बोलाल? आज नाव करतोय.
एक नंबर बैल पळतो त्यामुळे आता सगळ्या पैरे एक नंबर येतात बैलाला.
मग आता तुम्हाला खूप फोन येतील त्याला माझ्या गाडीवरती बसा कारण का हा मैदान म्हणजे मानाचा मैदान. कसं वाटतं?
एक नंबर वाटतंय.
घेतले का तिसरे?
धन्यवाद दादा आपण छोटीशी मुलाखत दिलीबद्दल.
दोन नंबरचे मानकरी. सेवागीर प्रसन्न विजय.